नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला एकदम असे भट्टीत बाहेर मिळतात ना त्याप्रमाणे मी खारे शेंगदाणे करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक किलो शेंगदाणे घेतलेले, तर ते आता कट करून घेते. आणि काळं मीठ घेतलेलं आहे आणि साधं पण नॉर्मल आपलं मीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही काळं पण नुसतं टाकू शकता. तर थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं पाणी, त्याच्यामध्ये काळं मीठ टाकायचं. त्याच्या काळ्या मिठामुळे ना खूप भारी टेस्ट येते. म्हणजे जसं क्वांटिटी असेल ना तुमचं त्याप्रमाणे तुम्ही मीठ घाला. आणि नॉर्मल मीठ थोडंसं मी टाकते. आणि याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, जरासं हे मिक्स करून घ्यायचं. थोडे थोडे करूनच टाकायचे आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं मस्त. आणि एक दहा मिनटं असंच ठेवायचं. हे बघा सगळं ओले झालेत शेंगदाणे, बघू शकता तुम्ही, असे ओलसर होतात. आणि दहा मिनटं ठेवायचं आणि नंतर भाजून घ्यायचे. एकदम मस्त होतात शेंगदाणे खरपूस आणि असं मीठ पण छान लागतं. तर विकतचे आपण आणतो बाहेरचे, उपवास वगैरे असतो तेव्हा, हे असं घरच्या घरी मस्त होतात एकदम. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा माझ्या. आता हे दहा मिनटं ठेवायचं आणि नंतर आपण भाजायला घ्यायचे. आता मी पूर्ण शेंगदाण्याला असं करून घेतलेलं आहे. थोडे थोडे करूनच आपण त्याच्यामध्ये मीठ घालून सगळे असे ओलसर करून घ्यायचे. मीठ लागलं पाहिजे. दहा मिनटं झालेले, आता मी भाजायला ठेवणार आहे. हे बघा मस्त ओलसर झालेले आहेत असे. तर आता हे भाजायला ठेवणार आहे मी. ठेवले तरी चालतात. आता मी हे बाउलमध्ये मायक्रोवेव्हमध्येच करणार आहे. आणि मायक्रोवेव्ह नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कढईत केलं ना थोडं थोडं तरी पण चालेल. बारीक गॅसवर करायचं, कढईत पण खूप छान होतात. त्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही मीठ टाकू शकता आणि मिठामध्ये भाजू शकता. जास्त मीठ टाकायचं, ह्याला काही जास्त मीठ लागणार नाही. आता एवढं आपलं लागलेलं आहे ओलं तेवढंच लागणार. आणि भाजाय भट्टीमध्ये टा टाकतो ना तसं आपण मीठ टाकायचं आणि ते भाजून घ्यायचे मस्त कढईमध्ये. तर मी मायक्रोवेव्हमध्ये ठेवलेलं आहे बघा आता, आणि दहा मिनटं लावणार आहे आता. आता दहा मिनटं लावलेले आहे.
हे बघा, हे बघा मंडळी, पाच मिनिटं झालेले. तर मी काढून बघते एकदा. किचन टॉवेलने असं धरायचं याला. आता मी मस्त मिक्स करून घेतले. आता परत लावायचं आपल्याला. आवाज येतोय बघा चटचट चटचट शेंगदाण्याचा. आता भाजत आलेले आहेत शेंगदाणे. एकदा असे मिक्स करून घ्यायचे मस्त. हे असे बघा किती छान झालेले. आणखीन थोडं पाच मिनिटं ठेवायचे. मंडळी आता झालेले, तर आपण आता काढून घेणार आहे. हे बघा मंडळी, मस्तपैकी झालेले आहेत आपले खारे शेंगदाणे. आणि किती झालेले आहेत बघा. थोडंसं खाली मीठ राहतं, नंतर हे सगळं वरचं निघून जातं ना थोडं थोडं. तर आतमध्ये भरपूर छान मीठ लागतं, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं मीठ लागतं. आणि खूप मस्त झालेले, गरम आहेत आणखीन हे. तर हे बघा आपल्या भट्टीपेक्षाही खूप मस्त झालेले आहेत शेंगदाणे, खारे शेंगदाणे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि घरच्या घरी भरपूर शेंगदाणे होतात आणि मीठ पण भरपूर छान लागतं. हे बघा किती मस्त आतून भाजलेले आहेत खरपूस आणि अगदी दहा मिनिटात होतात. तर या पद्धतीने तुम्ही उपवास वगैरे असेल ना तर नक्की करून बघा. आणि असे पण प्रवासात वगैरे न्यायला पण खूप छान आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली शेंगदाणे भाजायची, खारे शेंगदाणे, तर ते पण मला सांगा. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.